नमस्कार, Nitya Sadhana यूट्यूब चॅनलवर मी नरेश खोचे आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रो, सनातन धर्मात पुनर्जन्माचा नियम आहे. जीवनात केलेल्या कर्मानुसार व्यक्तीला नवीन जीवन मिळते. जे चांगले कर्म करतात त्यांना उच्च लोकात स्थान मिळते. दुसरीकडे जे वाईट कर्म करतात त्यांना केवळ नरकमय जीवनातून जावे लागते. असे नाही तर मृत्यूनंतरही यमाच्या यातना सहन कराव्या लागतात. याशिवाय त्यांना नरक जगात स्थान मिळते. मित्रो, गरुड पुराणात असे म्हटले आहे की जे लोक वाईट कृत्य करतात त्यांच्या कुटुंबात दुष्टपुत्र जन्माला येतात, जे त्यांच्या पूर्वजांचे श्राद्ध कर्म आणि पिंडदानही करत नाही. तसेच ते पितृपक्षात त्यांच्या पूर्वजासाठी तर्पणही करत नाहीत. अशा लोकांच्या पूर्वजांना बराच काळ भूत जगात भटकावे लागते. पूर्वजांच्या आत्म्याला शांती देण्यासाठी त्यांचे श्राद्ध आणि पिंडदान अनिवार्य आहे. यासोबतच पितृपक्षात तिथीनुसार पितरांना तर्पण करावे. असे केल्याने पितृ संतुष्ट होतात, त्यांच्या आत्म्याला उच्च गती मिळते. इंदिरा एकादशीच्या दिवशी पितरांना श्राद्ध तर्पण आणि पिंडदान केल्याने तीन पिढ्यांचा पूर्वज मुक्त होतात. पण तुम्हाला हे माहिती आहे का की इंदिरा एकादशी कधी साजरी केली जाते? चला तर मग आपण आजच्या व्हिडिओत ते समजून घेऊया. मित्रो, पितृपक्ष भाद्रपद पौर्णिमेपासून भाद्रपद महिन्यातील अमावस्येपर्यंत असतो. या काळात दररोज पितरासाठी तर्पण केले जाते. पितरासाठी तर्पण आणि पिंडदान करण्याची संपूर्ण पद्धत गरुड पुराणात वर्णन केलेली आहे. लोक तिथीनुसार आपापल्या पितरासाठी तर्पण करतात. यासाठी तुम्ही कुटुंबातील पंडितांचा सल्ला देखील घेऊ शकता. यावर्षी ही पितृपक्ष पंधरवडा सात सप्टेंबर पासून सुरू झाला असून तो एकवीस सप्टेंबर सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी संपणार आहे. एकवीस सप्टेंबर रोजी सर्व पितृ अमावस्या आहे. या दिवशी सूर्यग्रहण देखील होणार आहे. दुसऱ्या दिवसापासून शारदीय नवरात्राची सुरुवात होईल. दरवर्षी भाद्रपद महिन्यातील पितृपक्षात इंदिरा एकादशी साजरी केली जाते. हा सण भाद्रपद महिन्यातील कृष्ण पक्षाच्या एकादशी तिथीला साजरा केला जातो. या दिवशी लक्ष्मी नारायणाची पूजा केली जाते. यासोबतच पितरांचे तर्पण आणि पिंडदान देखील केले जाते. एकादशी तिथीला पितरांना तर्पण अर्पण केल्याने भगवान विष्णूच्या कृपेने आपल्या पितरांना मोक्ष प्राप्ती होते. तर मित्र, ही होती यंदा पितृपक्षात इंदिरा एकादशी केव्हा आहे आणि तिचे काय महत्त्व असते याविषयीची विशेष माहिती. अशा ज्ञानवर्धक, उद्बोधक तथा आध्यात्मिक विषयावरील नवनवीन व्हिडिओसाठी आजच आमच्या Nitya Sadhana यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर त्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा. या व्हिडिओत इतकेच. लवकरच पुन्हा भेटूया नवीन विषयावरील नवीन व्हिडिओत. तोपर्यंत जय श्री कृष्ण.